नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील कापूस उत्पादन आणि बाजारभावाबाबत सविस्तर माहिती देत आहे. कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया म्हणजेच सी ए आय ने नुकताच जानेवारी दोन हजार छव्वीसमध्ये आपला अहवाल प्रसिद्ध केला आहे. त्यानुसार दोन हजार पंचवीस सव्वीस हंगामासाठी, म्हणजे ऑक्टोबर ते सप्टेंबर, देशातील एकूण कापूस उत्पादनाचा म्हणजेच प्रेसिंगचा अंदाज आता तीनशे सतरा लाख गाठी, प्रत्येक गाठ एकशे सत्तर किलोची, इतका वाढवण्यात आला आहे. यापूर्वी डिसेंबरच्या अंदाजात हा आकडा तीनशे नऊ पूर्णांक पाच लाख गाठी इतका होता, म्हणजेच उत्पादनात सुमारे सात पूर्णांक पाच लाख गाठीची वाढ दाखवण्यात आली आहे. ही वाढ मुख्यतः महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक आणि तामिळनाडू या राज्यांमुळे आहे. महाराष्ट्रात तीन लाख गाठी, तेलंगणात साडेचार ते पाच लाख गाठी, कर्नाटकात एक लाख गाठी आणि तामिळनाडूत पन्नास हजार गाठी वाढले असल्याचे नमूद केले आहे. मात्र मध्य प्रदेशात एक लाख गाठी आणि ओडिशात पन्नास हजार गाठी कमी होण्याचा अंदाज आहे. सी ए आयने कापूस वापराचा अंदाजही दहा लाख गाठींनी वाढवला आहे. डिसेंबरमध्ये दोनशे पंच्याण्णव लाख गाठी वापराचा अंदाज होता, तो आता तीनशे पाच लाख गाठी इतका करण्यात आला आहे. आयातही विक्रमी पन्नास लाख गाठी इतकी कायम ठेवण्यात आली आहे, तर निर्यात पंधरा लाख गाठीवर स्थिर राहण्याचा अंदाज आहे. यापूर्वीच्या हंगामात अठरा लाख गाठी निर्यात झाली होती. हंगामाच्या शेवटी देशात एकशे सात पूर्णांक एकोणसाठ लाख गाठी शिल्लक राहण्याची शक्यता आहे, जी मागील हंगामापेक्षा खूप जास्त आहे. कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया म्हणजेच सी सी आयने एकोणीस जानेवारी दोन हजार छव्वीसपासून या हंगामातील खरेदी केलेला कापूस विकण्यास सुरुवात केली आहे. सी सी आयने आत्तापर्यंत सुमारे पंच्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तर लाख गाठी कापूस एम एस पीवर खरेदी केला आहे. सी सी आय कमी भावात कापूस विकण्याची शक्यता कमी आहे, कारण यंदा खुल्या बाजारात भाव वाढले तरी सी सी आयने विक्रीचे भावही वाढवले आहेत. अभ्यासकांच्या मते सी सी आयची विक्री धोरण बाजाराला आधार देईल, त्यामुळे कापसाच्या दरावर जास्त दबाव येण्याची शक्यता कमी आहे. तरीही काही प्रमाणात चढउतार दिसू शकतात. आजचे म्हणजेच एकोणीस जानेवारी दोन हजार छव्वीसचे महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजार समित्यांमधील कापसाचे बाजारभाव खालीलप्रमाणे आहेत, क्विंटलनुसार रुपयांमध्ये. सावनेर, आवक पस्तीसशे क्विंटल, किमान सात हजार आठशे, कमाल सात हजार आठशे पन्नास, सरासरी सात हजार आठशे पंचवीस रुपये. समुद्रपूर, आवक पाचशे चौतीस क्विंटल, किमान सात हजार पाचशे, कमाल आठ हजार शंभर, सरासरी सात हजार नऊशे रुपये. धारणी, मध्यम स्टेपल, आवक तीनशे पंचवीस क्विंटल, किमान सहा हजार तीनशे, कमाल सहा हजार चारशे, सरासरी सहा हजार तीनशे पन्नास रुपये. पारशिवणी, लांब स्टेपल, आवक आठशे साठ क्विंटल, किमान सात हजार आठशे पन्नास, कमाल आठ हजार, सरासरी सात हजार नऊशे पन्नास रुपये. अकोला लोकल, आवक एकशे त्र्याऐंशी क्विंटल, किमान सात हजार सातशे एकोणनव्वद, कमाल आठ हजार शंभर, सरासरी सात हजार आठशे नव्याण्णव रुपये. अकोला बोरगाव लोकल, आवक एकशे त्रेचाळीस क्विंटल, किमान कमाल सरासरी आठ हजार शंभर रुपये. उमरेड लोकल, आवक आठशे बहात्तर क्विंटल, किमान आठ हजार, कमाल आठ हजार दोनशे साठ, सरासरी आठ हजार एकशे तीस रुपये. हे भाव उपलब्ध माहितीनुसार आहेत आणि बाजारानुसार बदलू शकतात.
उत्पादन वाढल्याने आणि सी सी आयच्या विक्रीमुळे भाव स्थिर राहण्याची शक्यता आहे, पण निर्यात कमी आणि आयात जास्त असल्याने काही दबाव येऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा, जेणेकरून रोजचे अपडेट मिळतील. धन्यवाद. जय जवान, जय शेतकरी.